हम सम? सम एक ही गांव के हैं सर थैंक यू सर जल्दी यस सर वेलकम है इश्यूज वेरी बेस्ट बैठ निश्चिंत हो जाओ ये चेहरा देखो लेकिन पहले खाने के आज बैठो

सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत आहे मी आता नुकतेच मान्य श्री तेज कुमार साहेबांकडून कारभार स्वीकारलेले आहे आता खरं सांगायचे असतील तर पुण्यामध्ये हे आमचे प्रथम पोस्टिंग आहे परंतु पुलिसिंग करताना जे बेसिक पुलिसिंगचे विषय आहे जे आमचे ब्रेड अँड बटर ज्यांना म्हणतो मेंटेनन्स ऑफ लॉ अँड ऑर्डर प्रिव्हेन्शन डिटेक्शन ऑफ क्राईम ट्रॅफिक मॅनेजमेंट आय पी सिक्युरिटी सेफ्टी ऑफ विमेन सेफ्टी ऑफ cyber सायबर क्राईम offences. हीच प्रमुख्यतः आमची प्रायोरिटी राहणार आहे आणि मुख्यत आमचे जे कॉन्स्टेबल्स आणि अध इतर अधिकाऱ्यांचे वेलफेअर आणि जनताचे जे अडीअडचणी आहे जे काही ग्रीवांसेस आहे त्याचे क्विक निराकरण एफेक्टिव्ह रित्याने त्यांचे निराकरण आणि जनता आणि सर्व स्टेक सोबत एक चांगली पॉझिटिव्ह कनेक्टिव्हिटी ही तयार करण्यात आमची नेहमी जे हे पोलीसचे कर्तव्य आहे तीच आमची प्राथमिकता राहणार आहे आणि आता आम्ही नवीन जॉईन झालेले आहेत आता सगळे फिगर्स क्राइम क्राईमचे इशूज लॉ ऑर्डर ऑर्डरचे इशूज ड्रग चे विषयावर जे हॉटस्पॉट्स आहे विमेन सेफ्टीचे विषयावर जे वलरेबल एरियाज आहे विजिबल पोलिसिंग कसे वाढवता येईल किंवा आणखी कसे काय इफेक्टिव्ह करता येईल त्याबद्दल सगळे आमच्या अधिकारींशी चर्चा करून जे काही इशूज असतील त्याचे निराकरण करण्याचे प्रयत्न करू आणि अत्यंत मोठा शहर आहे मोठी इथे आमचे कॉन्स्टेबलची संख्या अंदाजानं आठ हजारचे वर आहे ते सगळ्यां सर्वांना एकत्रित घेऊन एक टीम एफर्टनी आणि जनता आम जनताला सोबत घेऊन पोलिसिंग करण्याचे प्रयत्न राहील ट्रॅफिकचे मुद्दा सुटला नाही सांगितले होते बहुतेक ट्रॅफिक सुरुवातीला की ते आमचे ब्रेड अँड बटरच आहे ते सांगितले होते सटनली ट्रॅफिकमध्ये रेग्युलेशन आणि डिकंजेशन ऑफ ट्रॅफिक हे मुख्यतः आमचे प्रयत्न राहणार आहे इन्फोर्समेंट तितकेच जितके डिटेरन्स असायला पाहिजे तितकेच इन्फोर्समेंट आणि एव्हिडेन्स बेस्ड इन्फोर्समेंट कॅमेरा बेस्ड इन्फोर्समेंट करण्याची प्रयत्न राहील परंतु मुख्य उद्देश जे जे कंजेशनचे टायमिंग्स आहे आणि कंजेशनचे हॉटस्पॉट्स आहे ते आयडेंटिफाय करून त्यावेळी डिकंजेस्ट करण्याची प्रयत्न राहील डेफिनेटली हेल्मेट घालणे हे अनिवार्य आहे आणि त्याचे कम्प्लायन्स व्हॉलेंट्री कम्प्लायन्स वाढा वाढायलाच पाहिजे इन्फोर्समेंटमुळे किंवा अवेअरनेसमुळे इन्फोर्समेंट तितके जितके डिटरन्स होईल परंतु हो बरोबर आहे हेल्मेट्स घालणे आणि सीट बेल्टचे वापर करणे आणि इतर जे सेफ्टी मँडेटेड सेफ्टी नॉर्म्स आहे जे ग्लोबली रिकॉग्नाइज्ड सेफ्टी नॉर्म्स है तो होना रहा चाहे हेलमेट अत्यंत महत्वाचे है ट्रिपल सीट होता काम है रॉन्ग साइड रॉन्ग कैरेज वे रॉन्ग साइड कैरेज वे वाला नहीं पाई थी ऑब्विस्ली थी इट बी अर प्रायरिटी बेसिक पॉलिसी सो कैन यू एम्फसाइज मोर ऑन दिस व्हाट डू यू लाइक सी आई डोंट नो व्हाट द प्रेजेंट सिचुएशन हियर इज इन रिस्पेक्ट ऑफ द विजिबिलिटी आई एम श्योर दे वुड बी अ अट डाउन आई मीन Uh, institutionalized mechanism for uh, effective visible policing but uh, but uh, the expectations of people also keep rising over a period of time so whatever is required to augment the visibility it shall be done because finally the visibility of police gives confidence to the to the vulnerable section especially issues crime identify effectively crime prevention जी काही आम्हाला अधिकार प्राप्त आहे त्याचे यूज करून क्राइम कंट्रोल फायनली टॉपमोस्ट प्रायोरिटी राहणारच आहे बिकॉज क्राइम म्हणूनच इतर सगळे लॉ एन ऑर्डरवर परिणाम असते इतर सर्व गोष्टीवर परिणाम असते तर अशा प्रकारचे कोणी वापर करत असतील आयडेंटिफाय करून जे काही टॉप ट्वेंटी क्रिमिनल्स आहेत प्रत्येक पोलीस स्टेशनला त्यांच्यावर परिणामकारक कारवाई होईल यामध्ये काही दोन मत नाही फार प्रीमेच्युअर होईल आम्हाला काही कमेंट करणे जसं मी म्हटले की कोणत्याही गोष्टीचे अवेअरनेस आणि व्हॉलेंटरी कम्प्लायन्स वाढण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न होणे गरजेचे असते ती सगळे बघून किती किती वॉलेट अवेअरनेस करायचे आणि किती इन्फोर्समेंटमधून डिटरन्स करायचे त्याबद्दल आम्ही आमच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य निर्णय घेऊ बघा इथे ॲक्ट स्पेशल आग, ॲक्ट्स आहे त्याचे योग्य वापर करून शेवटी कोणता कायद्याची वापर करायची ते आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ शेवटी कायद्याची वचक क्रिमिनल एलिमेंट्सवर व्हायला पाहिजे आणि आमचे जे टॉप क्रिमिनल शहराचे आहेत त्याच्यावर परिणामकारक कारवाई होईलच ज्यांच्यामुळे जे लाईन एलिमेंट्स आहेत त्यांच्यावर जे ट्रिकल ट्रिकल डाऊन इफेक्ट जे मानतो त्यांच्यावर योग्यरित्याने करण्यात येईल नक्कीच कॅपॅसिटी बिल्डिंग राहील आमच्यासाठी मी सांगितले होते सायबर क्राईम एक हे आहे नवीन आता सर्व आलेला नवीन सायबर पोलीस स्टेशन्स कार्यान्वित झालेली आहे त्याचे आमचे अधिकारी कर्मचाऱ्यांचे कॅपॅसिटी बिल्डिंग आणि प्रायव्हेट एक्सपर्ट्स कसे रोपिन करता येईल त्याबद्दल विचार करून आम्ही कारवाई करू त्याबद्दल मी काही आपल्याला असे म्हणजे क्विक सोल्युशन देऊ शकत नाही परंतु ही खरी गोष्टी आहे की फसवणूकचे केसेसमध्ये बरेचसे वेळी लाईन हे असते म्हणून नेहमीचे पद्धत आहे की पोलीस स्टेशन स्तरावर डिरेक्टली गुन्हा दाखल करण्यापेक्षा काही एकाच सुपरवायझरी लेवल्सवर त्याचे वेटिंग होत असते म्हणून थोडी उशिरा होत असते परंतु ते गरजेचे पण आहे अन्यथा गुन्हा दाखल होऊन त्याचे गैरवापर होण्याची पण शक्यता असते इतर जे आपले मुद्दे आहे की रिकव्हरी होत नाही किंवा प्रॉपर्टी अटॅच होत नाही त्याबद्दल आम्ही बघू बरोबर आहे चॅलेंजिंग टाईम्स आहे हे पुढचे दोन तीन महिना हे चॅलेंजिंग टाईम्स आहे इलेक्शन्स आहे इलेक्शन्सचे नियोजन इलेक्शनमुळे व्ही व्ही आय पी व्हिजिट्स वाढतील ओव्हरऑल ॲक्टिव्हिटी वाढ वाढले वाढलेले असतील ते सगळे लक्षात ठेवून आवश्यक नियोजन करून त्याचे बंदोबस्त नियोजन करतात